रात्रीच्या किड्यांना त्रास देत शनिवारची रात्र जागवत आम्ही सर्व मित्र जड झालेल्या पापण्यांना विसावा देण्यासाठी विश्रांती घेतली. पण जागरण जरा जास्तच झाल्यामुळे थेट कोंबड्याच्या आरवण्याचा अपमान करत पहाटे आठ वाजता उठलो. उठताच आवरावर करत सर्वजण घराच्या बाहेर पडलो. तसंच बऱ्याच ठिकाणी जायचं ठरलं होतं, पण आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार होतो ते ठिकाण आमच्यापैकी आदेश भाऊ वगळता कोणालाच माहिती नव्हतं. आपल्या इथून निघाल्याच्या नंतर आम्हाला जायचं होतं अजून दोन ठिकाणी दोन जणांना घेण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी अभय यूट्यूबच्या नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं झापूक झुपूकमध्ये स्वागत करतो. तर इथे सगळे आपले मित्रपरिवार जमा झालेले आहेत आणि रविवारची सुट्टी सार्थकी लावण्यासाठी लोकेशनच्या दिशेने गाड्यांची चाकं पळवायला सुरुवात केली.
तर मित्रांनो, आता आपण आहोत अ, जीवदानी रोडला, म्हणजे विरारमध्ये जीवदानी रोडला आणि याच बाजूने आपल्याला कुठेतरी जायचं आहे. मला सुद्धा माहिती नाही आहे कुठे जायचं आहे. एक प्लॅन झाला होता, एक सरप्राईज प्लॅन झाला होता की चला जाऊया, निघूया काल रात्रीच आणि अ, ताबडतोब आम्ही निघालेलो आहे. हे पाहू शकता तुम्ही, जीवदानी मातेचं मंदिर आहे ते. सकाळ सकाळ देवीचं अ, दर्शन झालेलं आहे आणि या सुंदर दिवसाची आम्ही सुरुवात करतो इथूनच.
टोटल चार बाईक घेऊन आम्ही काहीशा अशा प्रकारचे ग्रुप केलेले आहेत. नवीन सोबत अक्षय भाऊ, आदेश भाऊंबरोबर कल्पेश भाऊ, हर्षद भाऊंबरोबर वैष्णव आणि आतेश भाऊंबरोबर मी, काहीशा अशा प्रकारच्या जोड्या आम्ही पाडलेल्या आहेत आणि वळणावरती वळणं घेत आम्ही निघालोय लोकेशनच्या दिशेने.
हवा को चीरते हुए हम लोग एकदम सबके पहले आ चुके हैं. आप पीछे तक देख सकते हैं, कोई भी है नहीं, सब एकदम पीछे रह चुके हैं. तो दोस्तों, तर मित्रांनो, तुम्ही जर का या बाजूला कधी आला असाल अं, विरार साईडला आणि अं, विरार साईडने जात असाल, जो हायवे साईडला जातो रस्ता तिकडे, आणि माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, हे जीवदानी मातेचं मंदिर आहे. आणि बॅक साईडने आपल्याला वरती गेल्याच्या नंतर सुद्धा, मंदिरात गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला दिसून येतं की अं, मागच्या बाजूला काय आहे, ते काय आहे ते हेच आहे. <laughs> इकडेच अं, हे जे काय दृश्य आहे ना ते वरून दिसतं आणि अं, खूप डेव्हलप झाल्यासारखं बरं बरंच मागच्या म्हणजे अं, बरीच अनेक वर्ष आम्ही जातो जीवदानी मंदिरमध्ये सुद्धा, तर त्यावेळेला जे दृश्य होतं आणि आताचं जे डेव्हलप झालेलं दृश्य आहे ते एकदम अं, खूप वेगळं आहे. आणि अं, त्या ठिकाणी आता आम्ही आहोत आणि अं, आता जस्ट आम्ही जॉईन होणार आहोत आपल्या हायवेला. तर अं, एकदम सुसाट आलो आणि एकदम अचानक भयानक प्लॅन झाल्यामुळे काही अं, घेता आलं नाही, म्हणजे लाईक गॉगल वगैरे जे काही घेता आलं नाही. पटकन दोन कपडे घेतले आणि चला निघालो.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी.
तर आत्ता आम्ही आलो आहोत पेट्रोल भरायला आणि हे आहेत कल्पेश भाऊ, आपले शायर, ग्रेट ग्रेट एकदम,
आणि नंतर नंतर गाणं पण आपण बोलू, लक्षात लक्ष असू द्या.
सवालच नाही ते. नक्कीच नक्कीच. आणि मोठे सिंगर आपल्याकडे सगळी श्रीवर्धन तालुका पूर्ण हलवून ठेवलेला आत्ताच्या घडीला. तर आता पेट्रोल भरून झाल्याच्या नंतर आम्ही निघणार आहोत. किती लांब आहे इथून अजून?
कल्पना नाही, तरी पण असेल वीस एक किलोमीटर असेल.
वीस किलोमीटर. मला सुद्धा काय माहिती नाही नक्की नक्की कोणत्या तरी लेकला जायचं आहे हे माहिती आहे.
आमचे भाऊजी आहेत, अभय भाऊजी.
हो हो हो,
आम्ही शाळेपासून आम्ही सोबत क्लासमेट आहोत.
शाळेपासून एकत्र होतो, पण कधी हा सहयोग आला नाही आम्हाला की म्हणजे एकत्र आम्हाला व्हिडिओ शूट करता येईल असा.
हां, नाही असं नाही, आम्ही खूप असं प्रयत्न करायचो, असं खूप प्लॅन करायचो, पण हे आम्हाला बिच्चू द्यायचे.
आणि तो हा प्लॅन करायचो आम्ही, आणि ते कशाच्या माध्यमातून, एक शाळेच्या माध्यमातून की आम्हाला जायचंय फिरायला जायचंय.
कोणाचा बड्डे असो कोणाचा बड्डे असो किंवा काही असो, आम्ही प्लॅन करायचो, पण हे आमचे भाऊजी आम्हाला बिच्चू हर वेळेला ठरलेलंच असायचं.
हा म्हणजे ठरून ठरून चाललंय. नाही ठीक आहे, चालेल, ते थोडं पर्सनल आहे थोडं आमचं. आणि
असं तरी आम्ही असं एन्जॉय करत, भले आम्ही भाऊजी असलो काय, हे माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत, पण तरी पण आम्ही असं मित्रासारखंच राहतो.
हा हा
असं म्हणजे आमचं काही हे नाही.
मित्रासारखंच राहतो आणि अगोदरपासून एकदम घरी राहून जाऊन सगळं काही झालेलं आहे, त्याच्यामुळे काय एवढं असं वाटत नाही आम्हाला. आणि हे अक्षय भाऊ आहेत, त्यांचेच छोटे भाऊ. तर मग आपल्याला किती लांब जायचं अजून इथनं? चाळीस किलोमीटर. आयुष्य त्यांना माहिती आहे वीस किलोमीटर होते त्याला. तर मग आता झालं तिकडं सगळ्यांचं पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. चला तर मग. हा हा घरपासून की इथून? घरपासून. ओके ओके, पाच किलोमीटर. आणि हे आहेत आदेश भाऊ <laughs> आणि मागे रायडर नवीन फुल तुमच्यावर गाडी आणलेली आहे. आणि कधी योग नाही झाला, झाला होता मागच्या वेळेला, पण आम्ही त्यावेळेला बनवली नाहीत व्हिडिओ. आम्ही गेलो होतो सर्वजण चॅनेलला गेलो होतो, त्यावेळेला व्हिडिओ बनवली नाही आणि त्याच्यामुळे हा आमचा राहिला होता थोडंफार. चला तर मग भेटूया मध्येच, दाखवेन तुम्हाला मध्येच जाता जाताना.
जस्ट पेट्रोल भरला आणि निघालो आम्ही आमच्या लोकेशनच्या इकडे. आणि जाता जाताना हा एक जबरदस्त नजारा तुम्ही पाहू शकता. आणि नदी दिसली की आमचे हातपाय हलायला लागतात, आम्हाला खेकडी दिसतात, मासे दिसतात, सगळं काही दिसतं. आणि काका ऐकतच नव्हते.
ट्रकवाल्या काकाला आमची बाईक दिसली नाही वाटतं, त्याच्यामुळे एका बाजूला एका बाजूला करत आमची बाईक लेफ्ट साईडला बरेच आणून ठेवली होती, त्याच्यामुळे ओरडावं लागलं. प्रवासादरम्यान आम्ही एका धाब्यावरती थांबलो आणि तिथे आम्हाला खूप सारे बायकर मिळाले.
ए वडापाव वडापाव
एक नंबर.
अरे बोलू नको इथे हे आहेत.
जयशा येणारच पैसे घेऊन.
जैसा पैसे दे. धाब्यावरती वडापावचा ब्रेक घेत आणि फुल मजा मस्ती करत आता पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. आता जस्ट आमच्याबरोबर एक सीन झालाय. डॉक्युमेंट सगळे क्लिअर होते आमचे, म्हणजे आमचे नाही, चार मधली एक बाईक. डॉक्युमेंट सर्व क्लिअर होते, फक्त इन्शुरन्सची तारीख दोन दिवसा अगोदर समाप्त झाली होती, संपली होती, त्याच्यामुळे पोलिसांनी पकडलं होतं आणि बराच वेळ गेला आमच्या इथे, अर्धा तास तरी पण झाला असेल. अर्धा तास आम्हाला तिथे थांबावं थांबावं लागलं सगळं क्लिअर करत. त्यानंतर झालं थोडंफार आणि तिथून निघालं. तर आत्ता आम्ही आहोत हायवेवरती. हायवेमध्ये जो गारवा झालेला आहे ना, त्याच्यामुळे असं वाटतंय की पाऊस सुद्धा येऊ शकतो, पण एक जबरदस्त. आणि आजचा दिवस ऑसम होता. आणि आत्ता आम्ही चाललो आहोत लोकेशनकडे, माहिती नाही नक्की आम्हाला जे डायरेक्ट करतायत ते एकदम पुढे आहेत, त्यांच्या मागून चाललो आहोत आम्ही, बघूया. आणि एक छानसं गाव असं लागलेलं आहे, त्या गावामध्ये आज आम्ही घुसलोय आणि त्याच्यातून पुढे चाललोय. माझ्या मागे दोन बाईक आहेत आणि पुढे एक बाईक आहे. वाव, किती छान असं एकदम शांत गाव आहे,
सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी.
शांत निसर्गरम्य एकदम वातावरण. वाटतच नाहीये की मुंबईला आलोय म्हणून. एकदम भारी झालं. रस्ता इतका सुंदर असेल. ग्रामपंचायत गांजे ढेकाळे गाव. आतेश भाऊ, काय बोलायचंय तुम्हाला आता या वेळा? तुमचे शब्द फक्त रेकॉर्ड होऊ शकतात, पण आता आता काढू शकता हेल्मेट, काय प्रॉब्लेम नाही.
आमचा झालाय मोये.
आणि आताच्या सिच्युएशनला ते म्हणतात, आता जेव्हा म्हणतात आमचा मोये मोये झालेला आहे. आणि आतमध्ये चाललंय, पण नक्की कन्फर्म नाही आहे की हाच रस्ता आहे की काय म्हणून. पोरं खेळतात इकडे, आटावाट आहे.
जुनी
हम्म, एक जुनी आठवण लहानपणीची. टकडा कडा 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 कडा. एक सुंदर लोकेशन, सगळं काही सुंदर. आतिशबांचा चेहरा दिसतोय, पण तुम्ही बोलू शकता आता, काय प्रॉब्लेम नाही. केवढं मोठं झाड, अबा बाबा केवढं मोठं झाड. आणि खरंच मोठं झाड आहे ते, जबरदस्त आहे. त्याचा बुंदा पाहू शकता. आणि हा असं काही इकडे आम्हाला जायचंय. काय इथले वातावरण, काय खेकडी असतील याच्यामध्ये, आणि काय त्या चिमोऱ्या, बापरे, केळीच्या बागा पण आहेत इकडे. साडेआठ वाजता निघालो आम्ही आणि आत्ता वाजलेले आहेत दहा वाजलेले आहेत, एकदम परफेक्ट दहा वाजलेले आहेत. आणि काहीशा अशा ठिकाणी आम्ही आहोत की आम्हाला काय माहिती नाही आहे, पण जे पुढे गेले त्यांना कल्पना आहे की नक्की कुठे जायचं आहे ते. आणि मस्त एकदम जबरदस्त. हा मिल गए भाई साहब. इकडे आटवत आहेत वाटतं, नाही गाड्या धुत आहेत.
नाही इथं.
आणि आमच्याकडे आटवल्याच्या नंतर ही मच्छी वगैरे मिळते ना, इकडे कंडाली वगैरे लावलेले आहे. तसं सीन एकदम जबरदस्त आहे. नदी आहे इकडे या बाजूला पाहू शकता. बाप रे बाप, याच्यावर जसं स्मूथ येतात, चालताना थोडं हलतं आहे. ही बाजूला गाड्यांना जाण्यासाठी एक रस्ता आहे, चालत आलं असतं बरं झालं असतं. फायनली ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो अशा ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आमच्यासुद्धा आमच्यासाठी सुद्धा सरप्राईज आहे, कारण मी सुद्धा फर्स्ट टाईम आलो याच्यामुळे हे सरप्राईज आहे. आणि मी दाखवतो तुम्हाला, बऱ्याचशा गाड्या लागलेल्या आहेत तिकडे आणि बरीचशी मंडळी आली इकडे फिरायला, हे पाहू शकता माझ्या मागे. आणि हा काहीसा व्ह्यू आहे इकडचा, खूप छान आहे. आणि इकडे जाण्यासाठी आहे ना त्याची भात शेती वगैरे लावलेली आहे इकडे गावसारखं, फुल जबरदस्त, एक खतरनाक वाईब.
आणि ज्यांना माहिती आहे असे आपल्यासोबत आहेत आदेश जोशी, आणि ते तुम्हाला काय ते सांगणार आहेत इकडच्याबद्दल.
हाय हाय. एकदा इकडे येऊन गेले मी वांद्री लेकला, परत एकदा आलोय निसर्गाच्या सानिध्यात आणि माझ्या गाववाल्यांसोबतच आले सगळे, भाऊ आहेत सगळे आणि आमचे भाऊजी आहेत.
कोणासोबत आलं ते पण सांग.
परत एकदा निसर्गाच्या सानिध्यात येण्याची एवढी मजा येते ना की तुम्हाला कुठेच नाही मजा घेता येणार. म्हणून एकदा घरातून बाहेर पडायलाच पाहिजे आणि छोटीशी राईड का होईना पण एकदा आयुष्यात करायलाच पाहिजे.
पॉइंट आहे,
रविवार कसं, रविवार आला की आपण नुसतं घरी आलो जातो, पण एकदा मनाला शांती कुठेतरी फ्रेश होण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात आलो ना तर जरा बरा वाटतो.
सगळा
आणि ही छोटीशी आम्ही राईड केली चाळीस किलोमीटरची, त्यामुळे आम्हाला किती फ्रेश वाटतं. आणि निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर एकदम मन सगळा माइंडमध्ये जेवढा स्ट्रेस होता सगळा निघून गेला आहे.
मन प्रसन्न.
आणि परत सोमवारी जेव्हा आम्ही कामावर जातो तेव्हा नवीन मन एकदम प्रसन्नने आम्ही कामावर जाऊ.
एक नवीन एनर्जी येईल आपल्याला.
हां, त्यामुळे आम्ही अशी छोट्या छोट्या राईड करत असतो. बस तुम्ही पण असंच राहा, कुठेतरी राईड बीट करत राहा आणि निसर्गाची मजा घ्या.
हा, गाड्या एका बाजूला लावून आम्ही आता चाललो खाली पाण्यामध्ये. आणि छोटे छोटे डोर सारखं आहे इकडे, त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये बसू शकतो. आणि म्हणजे आहे वॉटरफॉल पण त्या बाजूला आहे, आणि मध्ये बसायचं असेल तर इकडे इकडे बसू शकतो.
गेलेलो आम्हीच तर गेलो पहिलं.
चला कामाला चाललात. <laughs> आणि इथे फोटोशूट चाललेलं आहे. आता फोटोशूट वगैरे पार पडल्याच्या नंतर डवामध्ये बसू फुगायला.
आम्ही फायनली पोचलेलो आहोत त्या वांद्री लेकवरती. आणि आता इथे थोडं पाणी कमी झालेलं आहे. लास्ट टाइम आलो तेव्हा जास्त पाणी होतं, पण पाण्याची मस्ती करू नका कधी पण इकडे आलात तरी काळजी घ्या स्वतःची, कारण हे सगळं घसरट झालेलं आहे.
नक्कीच
इथे शेवाळी वगैरे जमलं आहे, त्यामुळे घसरट झालं आहे. त्यामुळे स्वतःची काळजी वगैरे घ्या आणि गाईडनेस घेऊनच या इथे, उगाच असंच येऊ नका.
डायरेक्ट येऊ नका. हा
ठीक आहे, आणि बाकी एन्जॉय करा. बाकी मस्त क्लायमेट मस्त आहे, वातावरण पण चांगलं आहे, ऊन वगैरे पण कमी आहे आणि पाणी पण मस्त फ्रेश आहे एकदम, मजा करा.
खतरनाक. आणि मित्रांनो आता आपल्या समोर एक गीत सादर करणार आहेत आपले शाहीर, श्रीवर्धनचे शाहीर कल्पेश बुवा. चला तर मग हे ऐकूया आपण.
हाय, मी कल्पेश जोशी. आम्ही इकडे निसर्गरम्य अशा वातावरणात फिरायला आलोय. तर दोन लाईन अशा मनामध्ये साठवून तुमच्यासमोर सादर करतोय, लक्ष असू द्या. आम्ही आलो फिरायला, आम्ही आलो फिरायला, तुम्ही येता का संगतीला?
वा बुवा,
आम्ही आलो फिरायला, तुम्ही येता का संगतीला? सुंदर निसर्ग पाहायला, येथे आंघोळ करायला, एक सुंदर निसर्ग पाहायला, येथे आंघोळ करायला, सारे मिळून आले हो आम्ही मजा करायला, चिकन लॉलीपॉप खाऊन पार्टी आलो हो करायला.
वा बुवा,
सुंदर निसर्ग पाहुनी आलो आम्ही आंघोळ करायला.
करायला सुंदर निसर्ग पाहुनी आलो आंघोळ करायला. वा बुवा वा बुवा, एक नंबर. आणि कल्पेश बुवांनी हे गाणं जे आहे ना ते आत्ताच्या आता तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यासाठी शंभर म्हणजे शंभर आपण हे देऊया, काय ते ग्रेड देतात त्याला, शंभर ग्रेड, शंभर पैकी शंभर ग्रेड.
काय देताय? ठीक आहे, thank you.
<laughs> मजा आ रहा है. काय थंड लागते काय? हो थंड आहे, थंड आहे, थंड आहे.
हे बस खाली, हे खाली बस, हे इकडे बघ,
हे काय फोटो काढताय?
हे इकडे बघ. हे सर्व मित्र इथे आंघोळ करत आहेत आणि बघा असे निसर्गाच्या सानिध्यात आल्यावरती एन्जॉय करायलाच पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जे कोकण म्हणजे कोकण असतो, जो कोकणचा जो स्वर्गसुख असतो तो अनुभवायचा म्हणजे बाबा म्हणजे स्वर्गसुख तुम्हाला माहितीच आहे की त्याच्या त्याच्यासाठी तुमच्याकडे शब्द नाही. स्वर्गसुख म्हणजे कोकण आहे. जिवंतपणे तुम्हाला स्वर्ग जर बघायचा असेल तर कोकणात यावं लागणार आणि ते आम्ही अनुभवतो. जिवंतपणे स्वर्ग काय ते आम्ही कोकणामध्ये अनुभवतो. हे आमचे युट्यूबर आहेत अभय हरपाल.
इथलं इथलं पाणी एक नंबर आहे, कारण थोडं तर जातं तोंडामध्ये, त्याच्यामध्ये कळतं आपल्याला
हा, इथलं पाणी एक नंबर आम्ही पिऊ शकतो.
वरती कोण मुतलंय की काय काय म्हणजे हे नाही सांगू शकत. आणि याच्यामध्ये आपलं रिसॉर्ट मध्ये गेल्याच्या नंतर हा रिसॉर्ट मध्ये गेल्याच्या
तू केलाय का? तू केलाय. आणि हे आमचे इटली बॉय नवीन भुवड, हे आमचे उत्कृष्ट प्रोफेशनल असे शेफ आहेत.
काय नाका इकडे
कधीतरी तुम्ही या त्यांच्या घरी आणि चांगल्या पद्धतीचे ते जेवण बनवतात.
बाबा, आज आम्ही काय इकडे आणलं नाही, खाली आत आलो.
आम्हाला अभिमान आहे ते आमचे शेफ आमचा मित्र आहे. आम्ही त्याच्याकडून खूप काही असं बनवून बनवण्याचा प्रयत्न करतो, पण तो काय आम्हाला वेळ देत नाही आणि आम्हाला कधी खायला देत नाही. हे एक आमची हे म्हणजे आमचं नशीब नाही. मग
तुम्हाला माहित आहे मुंबईचं जीवन हे खूप धावपळीचं आहे, म्हणून इकडे खूप आनंद घेण्यासाठी
मुंबईचं असू द्या जीवन धावपळीचं, पण हे आमचे नवीन बुवड जे शेफ आहेत ना ते गावाला गेल्यावरती पण काय आम्हाला वेळ देत नाही.
थोडा वेळ काढून या धावपळीच्या जीवनात
प्लॅन होता.
पण त्यांच्या त्यांचा मी खूप खूप आभारी आहे की ते वेळ काढून काढून आम वेळ स्वतःचा अमूल्य वेळ आमच्यासाठी देऊन ते इथे आलेत आमच्यासोबत.
म्हणून आम्ही इकडे थोडा वेळ काढून एन्जॉय नक्कीच या.
तर आपले शाहीर कल्पेश बुवा आपल्या समोर दोन शब्द सादर करतील, तर आपण ऐका, जरूर ऐका.
हॅलो, खूप छान वाटतंय असं निसर्ग सानिध्यात आलोय. थंडगार असं पाणी आहे, कोमट असं ऊन पडलंय, म्हणजे खूप सारं म्हणजे एन्जॉय.
ऊन पण
गावी जाऊन मी एन्जॉय करू शकलो नाही, कारण गणपतीमध्ये खूप खूप ठिकाणी नाचायला वगैरे गेलो आम्ही, पण आम्हाला एन्जॉय करता आलं नाही. दिवस सुट्टीचे कसे संपले ते समजलं नाही. आणि म्हणायचं म्हटलं तर मी खूप एन्जॉय करतो, सगळ्या मित्रांसोबत मिळून असतो. म्हणजे मला खूप एन्जॉय करायची आवड आहे, मी गाण्याची आवड आहे, नाचाची खूप सारं मी कर करत असतो, कारण जीवन हे एकदाच भेटतं. हे माझं माझा उद्देश होता की जीवन हा एकदाच भेटतो. आपण माणूस हा एक पाण्याचा बुडबुडा आहे, तो कधी फुटेल हे सांगू शकत नाही. म्हणून एन्जॉय करून जायचं, मग एन्जॉय करून पूर्ण आयुष्य जगायचं आणि मरून जायचं. की भले तुम्ही दहा वर्ष जगा, पन्नास वर्ष जगा, पण माणसाने मागे तुमची काहीतरी कीर्ती मा होतो ना आपण, मरावे परिकीर्ती रूपे उरावे, ते आपण एन्जॉय करायची, सगळ्याला मिळून राहायचं.
कुठेतरी तीर असा मारा.
तर तुमचे मित्र मेल्यावरती आठवण काढणार, म्हणून नाही पण सांगतोय तुम्हाला.
हो, पण मित्र मित्र राहतील का मेल्याच्या नंतर?
हा, मित्र हा मित्र असतो, रक्ताच्या नात्यापेक्षा तो श्रेष्ठ असतो. हे मी अनुभवलंय म्हणून सांगतोय.
रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ नातं मित्राचं.
खूप सा म्हणजे असं बोलायला गेलं तर माझ्याकडे खूप सारं आहे, पण तुमच्या साथीला तुमचं असं सारखं प्रेम राहू द्या आपल्यावरती, त्या मित्रावरती तुमचं प्रेम राहू द्या, ही माझी विनंती आहे मित्रांना.
त्याच्यावरती एक दोन तास असेच निघून जातील.
दुसरं काय जास्त बोलू शकत नाही.
बस जा, अजून किती बोलणार?
हे माझे
हा माझा भाऊ आहे, छोटा भाऊ आहे. भावाच्या अंगात खूप साऱ्या कला आहेत. त्याला कला क्षेत्राची आवड आहे, गायनाची आवड आहे, वादनाची आवड आहे. त्याला खूप भावाने खूप कलेमध्ये खूप नाविन्य मिळवलेले आहे. भाऊ असाच पुढे जात जाऊ. त्याचं लोकशाही, त्याचं त्याचे गाणे पण रिलीज होतात युट्यूबवर, तुम्ही बघा, आवर्जून बघा. भावाचे आपले कल्पेश जोशी, शाहीर कल्पेश जोशी यांचे गाणे बघा, तुम्ही ऐका, तुम्हाला मन चांगले वाटेल. त्याचे गाणे चांगले ऐकण्यासारखे असतात. आणि गणपतीला पण तो स्पेशल बारी करतो. आपले बुवा आहेत ते बारी वगैरे वारी वगैरे करतात आजूबाजूच्या गावात जाऊन. आणि खूप गाव छोट्या छोट्या पोरांना घेऊन त्यांनी सर्व हे तयार केलेलं आहे. आणि आता खूप चांगला त्याला प्रतिसाद मिळतोय आजूबाजूच्या गावातून. आणि बा असाच आपला भाऊ पुढे पुढे जात जावो आणि मोठ्या मोठ्या बाऱ्या करत राहो.
पुढे जाओ.
त्यासाठी तुमचं दादा प्रेम महत्वाचं आहे, असंच प्रेम देत राहा, आम्ही पुढे जात राहू.
असं सगळ्या गाववाल्यांचा गाववाल्यांचा सपोर्ट आहे, गाववाले सगळे सपोर्टला आहेत त्याच्या.
सर्वांचं प्रेम महत्वाचं आहे, दुसरं काय नाही. प्रतिसाद असेल तर माणूस पुढे जाऊ शकतो, हे नक्की आहे.
नक्की नक्की सपोर्ट राहील.
ठीक आहे, thank you.
आणि इकडे आम्ही तर आम्ही तर इकडे मजा करतोयच. आम्ही फक्त एकच चुकी केली की इकडे खायला काय आणलेलं आहे आम्ही, आणि ते इकडे खूप मजा आली असती. खायला वगैरे आणले असते तर थोडंसं आणखीन मजा आली असती. पण काय आता आम्ही बघतोय काय ऍडजस्टमेंट होतंय. पण इकडे इकडे चिकन वगैरे घेऊन आलात तर मस्तच आहे. पण इकडे कचरा बिचरा करू नका, कारण निसर्ग आहे, निसर्गाची पण काळजी घ्या आणि मजाच करा.
हा, पहिला मेन पॉइंट. हा मित्रांनो, सांगण्याचा संदेश म्हणजे काय की तुम्ही कुठेही जा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्ही कुठेही जा फिरायला, पण तिकडे घाण करू नका. घाण करताय तर ते निसर्गाची खिलवाड करताय तुम्ही, आणि हे चुकीचं आहे की हे करू नका.
आणि हाच मेसेज प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल, प्रत्येक माझ्या एपिसोडमध्ये असेल. तर या गोष्टीची तुम्ही सुद्धा एक हे ठेवा, म्हणजे जाण ठेवा की आपल्याला कुठेही गेला तरी सुद्धा कचरा करायचा नाही आहे. एक व्यवस्थित जगा, व्यवस्थित राहा, कुठल्याही कोणालाही त्रास न होता आपलं आयुष्य आपण जगायचं आणि फुल मजा मस्ती करत.
बघा चंडीचे मासे पकडत आहेत आपले अभय हरपाल. त्यांना बघा एक मासा भेटला आहे बघा.
आणि आता प्रयत्नांनी भेटलाय मासा आणि हे असं पकडून झालंय ते, हे बघा हा
नाही उडाल उडाल उडेल उडेल. पकड, फोटो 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 काढायचा.
हा मासा. तर मित्रांनो, काहीशा अशा प्रकारचा व्ह्यू माझ्या मागे आहे, हे पाहू शकता. आणि इकडे मागे सर्व बसलेले आहेत, सगळे मागे बसलेले आहेत आणि मजा मजा करत आहेत. आणि इकडे एवढं बेकार सरपटी आहे ना, इथे जर का कोणी गेलं तर म्हणजे गेलं खाली खाली म्हणजे, पण एकदा जर का त्यामध्ये गेलं तर झालं मग कल्याण, मागचा मोडून जाईल सगळा, कारण एवढं खतरनाक आहे. आणि सरपटी बरीच आहे इथे, शेवाळ बरीच बसले, त्यामुळे प्रत्येक पाऊल महत्वाचा. तर रस्त्याला लागून म्हणजे आपण जिकडनं आलात ना इकडे आलात या बाजूनी, आणि तिथे आम्ही गाड्या लावलेल्या आहेत, त्या बाजूला तिथे गाड्या लावलेल्या आहेत झाडाच्या इथे. आणि इकडे आपल्या सोबतची मुलं सगळेजण मित्र आपले ते सगळे तिकडे एन्जॉय करतायत, काय माहिती काहीतरी ठरवत आहेत. आणि काहीसा अशा प्रकारचा लुक. आणि त्याचबरोबर आपले शाहीर फोटो खिचताना <laughs> खिच मेरी फोटो. आणि इकडे मुलं पोहतायत आणि वरून उड्या मारतायत ते, खतरनाक असे, हे पाहू शकता, जबरदस्त शांत. आ शांत तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ.
तयारीमध्ये आहोत आम्ही आता, घरी जायच्या तयारी निघाले आहे आणि खूप मजा केलेली आहे आम्ही इकडे. सगळेजणांनी खूप एन्जॉयमेंट केलेलं आहे. कोणालाच काय हे झालं आहे, सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घेऊनच एन्जॉयमेंट केलेली आहे. आणि काय इथे कचरा बिचरा काय आम्ही केलेला नाही. आणि आम्हाला आता लागले इकडे खूप. इकडे आलात तर तेव्हा खायला प्यायला जरा घेऊन येत जा, दुसरं काय इथे आहे नाही दुसरं साधन. मटण वगैरे घेऊन आलात तर बरोबर एकदम मजा येईल. बाकी मस्तच आहे. आता आम्ही जातोय खायला, खाण्यासाठी जातोय आता आम्ही.
येण्यासाठी एक जबरदस्त स्पॉट आहे इकडे. आणि शक्यतो जास्त पाऊस असेल त्यावेळेला अवॉइड करा, इकडे या यायच्या भानगडीत पडूच नका. कारण कसं आहे ना, ही पाण्याची पातळी कधीही वाढू शकते, कारण हे जे धरण आहे ते खूप मोठं आहे. अपेक्षा म्हणजे आम्ही केली पण नव्हती एवढं मोठं असेल, एवढं मोठं आहे अफाट एकदम. कारण त्याच्यामुळे कधी काही होऊ शकतं. धरणाचं पाणी जर का वाढलं तर आपण जसं व्हायरल व्हिडिओ बघतो पावसाच्या ह्याच्यामध्ये वाहून जातात, त्या प्रकारचा प्रकार काहीसा इकडे होऊ शकतो. कारण इकडची जी काही दगडावरती तुम्ही पाय ठेवता तर ते पाय त्याच्यावरती शेवाळ बरीच आहे आणि त्या शेवाळमुळे आपल्याला धड चालू पण शकत नाही. त्याच्यामुळे येताना व्यवस्थित आणि कुठेही कचरा करू नका मित्रांनो, एक विनंती आहे. इकडे बरेचसे इकडे कचरा केलेला आहे, तर त्या प्रकारे कोणीच कचरा करू नका. आणि येताय तर व्यवस्थित निसर्गाच्या सानिध्यात आपली मजा घ्या, व्यवस्थित एन्जॉय करा आणि आपापल्या घरी जावा, व्यवस्थित सुखरूप घरी जावा. चला तर मग याच्या पुढील व्हिडिओ मी नंतर दाखवेनच तुम्हाला. आणि सगळं काय उरकून आत्ता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोत. तर ही सगळी गँग <laughs> ही सगळी गँग सोबत
खूप भूक लागली, त्यामध्ये खूप कावले ओरडायला लागले.
पोटामध्ये कावळे तर ओरडत आहेत. परतीच्या प्रवासाला सुरुवात आणि मस्त धमाल मजा, मस्त मजा आली, खतरनाक.
लंचचा प्लॅन आहे इकडे आगरी कट्टामध्ये काहीतरी पापलेट सुरमई काय भेटते का बघूया.
जे काय भेटेल ते
हा, नाहीतर काहीतरी एक राईस वगैरे खाऊन निघायचा बेत आहे.
हा
खूप चांगलं दिसतंय रेस्टॉरंट बाहेरून तर.
दिसते बाहेरून तर चांगलं दिसते.
बघूया आता कसा बेत होतोय जेवणाचा.
बघूया याच्यानंतरचा रिव्ह्यू तुम्हाला मी सांगेलच की कशा प्रकारचं जेवण आहे आतलं आणि व्यवस्थित वाटते का, आणि चांगलं असेल तर तुम्हाला सुद्धा मी सजेस्ट करेल. हे पाहू शकता. आणि हा कायचा मेनू कार्ड आहे आजचा. मच्छी, बोंबील फ्राय, कोलंबी फ्राय, पापलेट, सुरमई, रावस. फायनली आपली डिश आली आहे आणि चालू करायचं आहे. चला तर मग सगळ्यांना वाढून झालेलं आहे, इकडे वाढून झालेलं आहे सगळ्यांना. आता राहिले फक्त भुकेलेले आहेत आणि पोटात हा पोटातून कावळे आणि उंदरं जरा हे करायला लागलेत.
सगळे भुकेलेले आहेत, पोटात कावळे ओरडतात सगळ्यांच्या.
<laughs> आताच्या घडीला काही मिळालं तरी सुद्धा ते गोड असेल आणि चांगलं असेल, मग काही द्या तुम्ही.
जे काय भेटेल तो आला.
चला भेटूया नंतर. आणि जवळजवळ पंधरा वीस मिनटं झाली, भाकरीची ऑर्डर होती आणि चिकन मसाल्याची ऑर्डर होती. आमचा चिकन मसाला आलेला आहे आणि आता सध्या भाकऱ्या बाकी आहेत, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला, नाहीतर मग एवढा वेळ लागला नसता. कारण आपले शेफ सुद्धा इथे बसलेत ना, दुबईचे शेफ आहेत.
भरपूर भूक लागली, भरपूर भूक लागली.
सगळ्यांना एकदम खूप भूक लागलेली आहे, सगळे
मी कांदा
आणि एवढी भूक लागली सगळ्यांना, काय
भाकऱ्या आल्याच नाही.
आमचा कल्पेश प्लेटच खात होता.
भेटेल ते खाताय. स्टार्टर पण एका मिनिटात दोन मिनिटात संपवून टाकली स्टार्टर पण. आता ते आले, ग्रेव्ही आले, तर ते त्याची वाट बघतायत सगळे.
भाकऱ्या बाकी आहेत आपल्या.
ते नाही रे.
आणि इथला सगळा कांदा सप सगळा संपून
भाकरी
आणि कण्याची
गेलेला आहे.
भाकरी पण भाकरी पण आली आहे
भाकरी, कण्याची
कांदा पुन्हा एकदा कांदा आलेला आहे.
टायमावरती. आद्या ए भाकरी आली आद्या.
ए भाऊजा, भाऊजा, कण्याची भाकरी,
तांदळाची कांद्याची भाकरी काय, कांद्याची भाकरी घेऊन आले.
कण्याची भाकरी, कण्याची भाकरी.
चला बाजरी पाहिजे. भेटूया खाऊन वगैरे झाल्याच्या नंतर एकदाच. चला तर मग टाटा बाय बाय. आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आणि जेवण खूप छान होतं आणि जेवण चांगलं होतं. आणि किती वर्ष झालं तरी पण?
त्याला वर्ष नाही झालं, दोन तीन महिने झाले.
मग दोन तीन महिने. जेवण खूप चांगलं होतं, फीडबॅक चांगला असेल, छान आहे. आणि कोण मालक कोण आहेत?
गिनीज.
हां, ते मगाशी आले ते ना?
हा, शेटच आहेत ते.
Okay okay.
राहतात.
नाही, आम्ही या बाजूला कधी येणार नाही, मी सुद्धा फर्स्ट टाइम आलो होतो या बाजूला. चला thank you. चला तर मग मित्रांनो, आता इथून डायरेक्ट आपण घरी जाणार आहोत. आणि चला तर मग इथेच व्हिडिओला सुद्धा एंड करतो. भेटू पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.